आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिका हद्दीत असणारी वस्ती राजारामबापू housing society, Lokmanya housing society या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना पाण्याचा आरोग्याचा सांडपाणी निचऱ्याचा प्रश्न महानगरपालिकेने सोडवलेला नसल्याने या ठिकाणी नागरिकांनी वंचित बहुजन आघाडीचे महापालिका क्षेत्राचे अध्यक्ष माननीय नितीन सोनवणे यांना बोलावून आपली व्यथा मांडली. यावेळी या भागातील कार्यकर्ते माननीय मोहन साबळे, उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी यांनी नागरिकांच्या वतीने या भागात डासांचे प्रमाण वाढलेले असून औषध फवारणी झालेली नाही, सांडपाण्याचा निचरा होत नाही व गेली दहा वर्ष या वस्तीला पिण्याचे पाणी मिळत नाही. त्यामुळे महानगरपालिका घरपट्टी, पाणीपट्टी, आरोग्याचे कर आकारणी करीत असून सुद्धा आम्हाला नागरी सुविधा मिळत नाहीत. त्यामुळे इथून पुढे आम्ही महानगरपालिका सुविधा दिल्याशिवाय कोणताही कर भरणा करणार नाही, असे या नागरिकांच्या वतीने माननीय मोहन साबळे यांनी झालेल्या बैठकीत आपले मत व्यक्त केले. या बैठकीत रंजना पाटील, सौर ऊर्जा मुजावर, सौ रुक्मिणी निकम, सौ तबसुम कोतवाल, सुनीता यादव. या बैठकीत प्रतीक सर्वदे, इरफानभाई केडिया, नजीर हुसेन झारी, माननीय वाघमारे, गौतम भगत, सचिन इनामदार, सोमनाथ स्वामी, निरंजन धुमाळी आदी नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. सदर बैठकीस भागातील असंख्य महिला व रहिवासी उपस्थित होते.